नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये आपण ब्राह्मणाचा पोटशूळ गेला ही कथा ऐकणार आहोत. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. कर्नाटकातील एक श्रीधर नावाचा ब्राह्मण पोटशुळाने व्याधीग्रस्त होऊन गाणगापुरात सेवेकरिता राहिला होता. काही दिवस गेल्यावर एके रात्री यतिरूप धरून श्री दत्तांनी ब्राह्मणास स्वप्नात दर्शन देऊन आज्ञा केली की श्रीपुरीचे पानाचा रस काढून त्यात सुंठ व सैंधव घालून भक्षण कर, म्हणजे पोटशूळ शांत होईल. श्रीधर सकाळी जागा झाला व रात्रीच्या स्वप्नाची त्यास आठवण झाली, परंतु श्रीपुरी कोणत्या झाडास म्हणतात हे त्या ब्राह्मणास कळेना. वैद्य व दुसरे अनुभवशील गृहस्थास श्रीपुरीचे झाडाबद्दल त्याने विचारले, पण कोणी सांगेना. ब्राह्मण संचित होऊन दुसरे दिवशी रात्री देवळात निजला असताना त्यास श्रींनी पुन्हा दृष्टांत दिला की अक्कलकोटास श्रीपर श्री परमहंस स्वामी आहेत, ते तुला श्रीपुरीचे झाड दाखवतील. सकाळी उठून श्रीधराने अक्कलकोटचा रस्ता धरला. दुसरे दिवशी अक्कलकोटास जाऊन पोहोचला. नवे विहिरीजवळ मारुतीचे ओट्यावर श्री समर्थांची स्वारी बसली होती. श्रींच्या पायावर डोके ठेवून हात जोडून श्रीधर महाराजांपुढे उभे राहिला. त्यांच्या तोंडाकडे पाहून महाराज म्हणाले, अरे निंबाचे झाडास श्रीपुरी म्हणतात. त्याचा रस काढून त्यात सुंठ व सैंधव घालून मिश्रण करून तीन दिवस घे, म्हणजे तुझी व्याधी जाईल. ब्राह्मणास आनंद होऊन आज्ञेप्रमाणे औषध घेतल्यावर आठ दिवसांनी तो ब्राह्मण अगदी बरा होऊन आपले गावी गेला. तर ही होती आजची कथा. तर कर्नाटकातील एक ब्राह्मण होता श्रीधर नावाचा, त्याला पोटशूळ झाला होता. त्या व्याधीने तो ग्रस्त झाला होता आणि खूप तो वैतागला होता, म्हणून तो गाणगापुरात सेवेकरता गेला होता. आणि काही रूप काही दिवस सेवा केल्यानंतर त्यांना श्री दत्तांनी स्वप्नात येऊन सांगितले की तू श्रीपुरीचे पानाचा रस काढून त्यामध्ये सूट आणि सुंठ आणि सैंधव घालून ते भक्षण कर, म्हणजे ते खा तू, म्हणजे तुझा पोटशूळ शांत होईल. त्यांनी सकाळी जागा झाला तो आणि त्याला त्याच्या स्वप्नातली जे श्री दत्तांनी सांगितलं होतं त्याला आठवले, पण त्याला हे कळत नव्हतं की श्रीपुरी कोणत्या झाडाला म्हणतात. म्हणून त्यांनी बऱ्याच जणांना विचारलं, पण त्यांनाही काही कल्पना नव्हती. त्यानंतर पुन्हा त्यांना श्री दत्तांनी दृष्टांत देऊन सांगितले की तू अक्कलकोटास श्री परमहंसजी स्वामी आहेत, त्यांना तू विचार, ते तुला अवश्य दाखवतील. म्हणून त्यांनी सकाळी जाऊन अक्कलकोटचा रस्ता धरला, अक्कलकोटला गेला. तिथे स्वामी महाराजांना भेटला. त्यांच्या चरणावर त्यांनी डोके ठेवून नमस्कार केला. तो काही विचारायच्या आतच महाराज त्याला म्हणाले, अरे निंबाच्या झाडास त्रिपुरी म्हणतात, त्याचा रस काढून तू त्यात सुंठ आणि सैंधव घालून हे मिश्रण तीन दिवस घे, म्हणजे तुझा पोटशूळ बरा होईल. आणि महाराजांनी सांगितल्याप्रमाणे त्यांनी तो उपाय करून पाहिला आणि त्याचा पोटशूळ अगदी बरा झाला. तर अशा प्रकारे महाराजांनी ब्राह्मणाचा पोटशूळ घालवला. तर कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.